नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता 10 वाजले आहेत आणि गणेश आज ऑफिसला गेला आहे, त्यामुळे खरं तर आज जरा जास्त लवकरच उठलो होतो आम्ही. गणेशचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, माझा दोन्ही मुलांचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे. तर आणि आजचं वेदर पण ठीक आहे, म्हणजे पाऊस पडतो आहे पण ओके आहे, म्हणजे प्लेझंट आहे क्लायमेट. आणि आज आपण ना एक इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पनीर मसाला. तर घरी असणाऱ्या पदार्थापासूनच आपल्याला कसा पनीरची भाजी बनवता येईल वेगळ्या ट्विस्टमध्ये, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि I hope तुम्ही जे व्लॉग माझे येत आहे ते तुम्ही एन्जॉय करत आहात. तर काही तुमचे सजेशन्स असतील, काही कमेंट्स असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी ते नक्की त्याच्यावर रिप्लाय करत जाईन. तर चला आजच्या आपण दिवसाला सुरुवात करूया. कपडे वॉश करायला लावले आहेत आणि अरिन त्या मशीनचा आवाज ऐकत इथे डुलतो आहे आणि आर्या इथे अरिनचे शूज ट्राय करते आणि त्या दोघांची मस्ती अशी दिवसभर चाललेली असते. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. एक गाजर आणि अर्ध बीट असं मी छानपैकी कुकरला शिजवून घेतलं आहे आणि ते मिक्सरला ग्राइंड करून आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर एक 4-5 मखाना आहेत, एक अर्धा पनीरचा तुकडा आहे आणि थोडंसं दूध आहे. हे पण मी मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलं आहे. त्याची पण एक वेगळी पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, 2 चमचे तेल आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद असं मी टाकलेलं आहे. आणि हे जे पनीरचे पीसेस आहेत ते मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, त्याच्यामुळे ते छान सॉफ्ट झालेले आहेत. एक 7-8 मिनटं तुम्ही भिजवून ठेवू शकता. त्याच्यानंतर हे छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे, शॅलो फ्राय करायचे आहे. त्याच्यावर असा छान कलर येईल, त्याच्यामुळे ती भाजी दिसायला अजून सुंदर दिसेल. आता हे 5-7 मिनटं मी शॅलो फ्राय करून घेतले आहेत आणि आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्याच्यासाठी अगोदर मी जिरं टाकलं आहे 1 चमचा. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा आहे जो आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कांदा शिजवताना अजिबात घाई करायची नाही, जेवढा कांदा चांगला शिजणार तेवढा तो पदार्थ चांगला होणार. जिऱ्याबरोबर तुम्ही तेजपत्ता पण ॲड करायचा आहे. मी विसरले म्हणून मी नंतर टाकला, काही हरकत नाही आहे. तर तुम्ही जिऱ्यासोबत ॲड करा. तर मला तेल जरा कमी वाटलं म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल मी ॲड केलं आहे. आणि आता हे पण छान आपण मिक्स करून घेऊया. गॅस एकदम मंद हीटवर आहे. छान आपण तेलात परतवत परतवत कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपला शिजलेला आहे ऑलमोस्ट. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा आले लसणाची पेस्ट. तर आले लसणाची पेस्ट पण कांद्यासोबत छान परतवून घ्यायची आहे कच्चेपणा जाईपर्यंत.
ती पण छान आपली शिजली की त्याच्यामध्ये आपण टाकूया एक टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कांदा बरोबर आपला टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आता आपण जी बीट आणि गाजराची पेस्ट बनवली होती ती आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. कलर तर इतका सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बीटाचा स्वतःचाच लाल कलर आहे. हे मिश्रण आता आपण छान मिक्स करून घेऊया. तसं तर जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण मी ऑलरेडी हे वाफवून घेतलं होतं, त्यामुळे बीट आणि गाजर हे ऑलमोस्ट शिजलेले आहेत. पण ते थोडे कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये मुरावेत म्हणून ते आपण एक 7-8 मिनटं आपल्याला छान मंद आचेवर ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. 1 चमचा कोरिएंडर पावडर आहे, 2 चमचे लाल तिखट आहे आणि 1 चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ असं मी ॲड करून घेतलं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला असं वाटेल हा पनीर मसाला आहे की हा लाल मसाला आहे, तर तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. आता मी झाकण ठेवून एक 7 मिनटं मी वाफ काढून घेतली होती छान. आणि आता आपला गेम चेंजर म्हणजे हे जे मिश्रण मी तयार करून घेतलं होतं पनीर, मखाना आणि दुधाचं, ते आपण आता त्याच्यामध्ये ॲड करूया आणि आता मिक्स करूया आपण. आणि बघा काही सेकंदातच काय सुंदर कलर आला आहे. इतका सुंदर कलर आहे म्हणजे वाटतंय ना हे बाहेर आपण जसं हॉटेलमध्ये खातो तशी पनीर मसाल्याची भाजी, हो तसाच कलर आहे आणि ह्याची चव पण तशीच लागणार, विश्वास ठेवा तुम्ही. आणि आता त्याच्यामध्ये मी ज्याच्यात मी पनीर भिजवून ठेवले होते ते गरम पाणी मी थोडं त्याच्यामध्ये ॲड करते. जास्तच पण असा पातळसर नाही करायचा आहे, थोडी अशी घट्टसरच मसाला आपल्याला पाहिजे आहे. आणि आता आपण हे झाकण ठेवून मस्त आपण शिजू देऊया एक 10 मिनटं तरी. तर ऑलमोस्ट 10 मिनटं झाली आहेत आणि मी झाकण ओपन करून बघितलं आहे. त्याच्यामध्ये मी हे पनीर जे आपण शॅलो फ्राय करून घेतलं होतं ते आपण ॲड करूया. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि वास पण खूप सुंदर सुटलेला आहे. हे पण मी असंच शिजू दिलं जरा वेळ, 5-7 मिनटं तरी. आणि आता छानपैकी त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया आणि हा असा पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. हा चपातीबरोबर, रोटीबरोबर खायला खूप सुंदर लागतो. कलर तुम्ही बघू शकता, एकदम हॉटेलमध्ये जशी ग्रेव्ही मिळते तशी सेम ग्रेव्ही आहे. आणि ही जी ग्रेव्ही बीट आणि गाजराची, ही तुम्ही आपण जी उसळ वगैरे बनवतो ना त्याच्यामध्ये पण टाकू शकता. काही कोणाला काहीच कळणार नाही. आणि जे गाजर आणि बीट खात नाही त्या लोकांसाठी ही तर परफेक्ट रेसिपी आहे. आणि संध्याकाळी येतानाच गणेश पाणीपुरीचं हे रेडीमेड पॅकेट घेऊन आला होता. तर त्याच्यामध्ये ना पाणीपुरी मसाला होता आणि हे मी फर्स्ट टाईम ट्राय करत होते.
तर ओके होतं ते, म्हणजे आता एकदम आपण जसं भैयाच्या ठेल्यावर मिळतं तशी काय पाणीपुरीची टेस्ट नव्हती, पण ठीक होतं. पण हा जो आलू मसाला होता तो मी स्वतः बनवला होता आणि हे पुऱ्या ज्या आहेत त्या इतक्या सुंदर पॅकेजिंगमध्ये होत्या, ते बघून मला ॲक्च्युली हसायला येत होतं, कारण आपल्याला असं बघायची सवय नसते. पण त्याची टेस्ट पण ठीक होती आणि ते पाणीपुरीचं जे पाणी होतं ते एवढं तिखट लागतच नव्हतं. मग मी स्वतः त्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची असं ग्राइंड करून त्याच्यात टाकलं, तेव्हा ते कुठे जरा तिखट झालं. कारण इकडे जी लोकं आहेत ते इंडियन फूड पाणीपुरी म्हणजे त्यांना असं वाटतं की खूप चटकदार आणि स्पायसी असतं, पण त्या लोकांच्या हिशोबाने इथे कमी तिखटाचंच सगळं असतं आणि ते ॲज इंडियन पदार्थ म्हणूनच विकले जातात, पण ते कमी तिखट असतात. तशी जी आपली भारतामध्ये जशी चव मिळते तिखटाची तशी इथे तिखट इथे नाही जास्त खाल्लं जात. तर ओके, आम्ही इथे आमची पाणीपुरी एन्जॉय करतो आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.